नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या दूर यूट्यूब चॅनलला. मित्रांनो, आज आपण बघूया कापूस बाजारात चैतन्य, <clears throat> आयात शुल्क लागू होताच दरात किती सुधारणा झाली. मित्रांनो, कापसावरील 11% आयात शुल्क केंद्र सरकारने 31 डिसेंबर 2025पर्यंत तात्पुरत्या स्वरूपात रद्द केलेले आहे. देशांतर्गत बाजारात कापसाला अपेक्षित उठाव मिळत नव्हता, हे तर सर्वश्रुत झालं होतं. मात्र 1 जानेवारी 2026पासून पुन्हा आयात शुल्क लागू झाल्यामुळे अवघ्या 2 दिवसाच्या अंतरात प्रति क्विंटल कापसामध्ये सुमारे 200 रुपयाची वाढ नोंदवली गेली आहे. व्यापारी सूत्रांच्या माहितीनुसार येत्या काळात कापसाच्या दरात आणखी थोडीफार वाढ किंवा किमान दर स्थिर राहतील अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, आयात शुल्क माफी संपुष्टात कशी आली? केंद्र सरकारने कापसावरील 11% आयात शुल्क माफीची अस्थायी योजना 31 डिसेंबर 2025 रोजी संपवली. 1 जानेवारीपासून पुन्हा 11% कस्टम ड्युटी लागू करण्यात आली. आता याच्यामध्ये 10% मूलभूत शुल्क आणि 1% सेसचा समावेश होता. आता मित्रांनो, या निर्णयामुळे आयातदारांना परदेशातून कापूस आयात शुल्क करताना सुमारे 4000 रुपये प्रति बेल म्हणजे 356 किलो अतिरिक्त खर्च सहन करावा लागणार आहे. आता देशांतर्गत कापसाची मागणी याच्यामुळे वाढणार आहे. आतापर्यंत जागतिक बाजारात कापसाचे दर तुलनेने कमी होते आणि आयात शुल्क माफ असल्याने वस्त्रोद्योगांनी मोठ्या प्रमाणात परदेशी कापसाची खरेदी केली होती. मात्र मित्रांनो, आयात शुल्क पुन्हा लागू झाल्यामुळे विदेशी कापूस महाग पडणार आहे. त्यामुळे आगामी काळात देशांतर्गत कापसालाच अधिक मागणी राहणार आहे किंवा राहण्याची शक्यता आहे, असं विश्लेषकांकडून <clears throat> वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, अशामुळे काय होणार आहे? आता खुल्या बाजारातील सद्यस्थिती आजच्या घडीला कापसाचे दर अर्ली वाणात सुमारे 8000 रुपये तर साध्या वाणात 7000 रुपये 650 रुपये प्रति क्विंटल दरम्यान व्यवहार होत आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी CCIकडे माल देण्याऐवजी दरवाढीच्या अपेक्षेने 1 ते 2 महिने कापसाची साठवणूक करण्याचा पर्याय स्वीकारू शकतात. परिणामी CCI केंद्रावर तसेच खुल्या बाजारात कापसाची आवक काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. आता याच्यामध्ये असं आहे की शेतकरी आता कदाचित साठवणूक करू शकतात, पण गेल्या काही महिन्यापासून कापसाचे दर दबावात असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली होती. आयात शुल्क लागू करण्यासाठी शासनावरही दबाव वाढत होता. आता पुन्हा 11% आयात शुल्क लागू झाल्याने स्थानिक कापसाला उठाव मिळू लागला आहे. त्यामुळे CCI मार्फत खरेदी वाढण्याची शक्यता असून योग्य परिस्थितीत कापसाची साठवणूक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरू शकते, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. परंतु कापसाचे स्थानिक व आंतरराष्ट्रीय दर पाहता कापसाचा दर साधारणतः थोड्या प्रमाणात घटवाढ होईल, म्हणून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे आणि एका मताने कापूस <clears throat> साठवणूक सध्याच्या दिशेने फायदेशीर ठरू शकते. म्हणून शेतकऱ्यांमध्ये कापसाच्या बाबतीत सध्या काय असेना, परंतु थोडं उत्साहाचं वातावरण आहे. म्हणून शेतकरी मित्रांना विनंती आहे की निश्चित कापसाची थोड्याफार दिवसापुरता का असेना जर साठवणूक करता आली तर करून कापसाला निश्चितच चांगल्या प्रमाणात भाव मिळेल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, अशा माहिती ऐकण्यासाठी आपण माझ्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला अशा प्रकारची माहिती मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.